नमस्ते, जय सद्गुरू. तर आता आम्ही चाललेलो आहोत टी व्ही बघायला. तर बघूया कशी भेटते आम्हाला. आम्हाला घ्यायची आहे, आमची ती बिघडली आहे, तर आम्हाला नवीन घ्यायची आहे. बघूया, तिथे भेटते मी तुम्हाला. आम्ही आलो आहे आता शोरूममध्ये, तर बघूया कशी भेटती आहे. आम्हाला एक आवडले. तुला
प्राईज असते ना, त्यात ती बॅम्बू कवर कवर होतं. तीन वर्ष बघायला नाही ना लागणार तुम्हाला. मदरबोर्ड जाऊ दे, स्पीकर जाऊ दे, पॅनल जाऊ दे, हे सगळं.
आम्ही घेतली आहे न्यू टी व्ही, मी आणली आहे ना मग लॉयडची. आणि आता घरी आलेले आहे आम्ही. टी व्ही घेतलेली आहे आम्ही फायनली, न्यू मस्त भेटली. आणि बघूया, मी तुम्हाला रिव्ह्यू देईलच. रिव्ह्यू तर मस्तच आहे. डी जी वनमधून घेतली, अलिबागमधूनच.
मला पण मागव ना एक.
तर रिव्ह्यू पण मस्त आहेत, फ्रेंडली आहेत तिथली माणसं पण.
तीन मध्ये आहे, चार मध्ये आहे, पाच मध्ये असे किती ह्याच्यामध्ये पाहिजे?
तुम्ही परचेस करू शकता.
चार मध्ये.
सगळं आहे तिथे. मी शॉपचं डिटेल्स टाकेल डिस्क्रिप्शनमध्ये.
पटकन हळदी कुंकू वगैरे आता येतील ना.
आणि ते डबा बिवा काय, डबा काय खेळते आहे पिल्लू?
नाही ना, ते कसं येणार ना. हिला एक आहे ना, हे हिला थर्टी फर्स्टला
काय ग थर्टी फर्स्टला काय
थर्टी फर्स्टला माझं येणार आहे ना.
येईल ती? थर्टी फर्स्टच्याच दिवशी येणार आहे बोलते.
मग पटकन बोललो साडी बिडी नेसली की काय हळदी कुंकू जायला पटकन घालायची. चांगलं वाटतं, छान वाटतं.
मस्त वाटतोय
मोठं मस्त वाटतं की नाही ते?
उलट, हा चांगला वाटतोय. हा डिझाईन पण मस्त अशी युनिक वाटते.
मस्त वाटतं डिझाईन, छान वाटते.
हम्म
एक आता चार ह्याच्यामध्ये आणि चार मध्ये येते, पाच मध्ये.
कितीला हा?
चार मध्ये असेल तर विचार, नाही तर पाच मध्ये असेल तर पाच मध्ये मागव.
साडेचारशे रुपये. बा
आता जेवायचं, जेवायलाच वाढते आता.
काय पाच मध्ये? तिला दे जरा, तिला दे. आमचं झालं नाही अजून, तिला वाढ जरा.
वाढायचं आता, घेतेच वाढायला ती.
पिल्लू तू इथे जेवशील ना?
ये ये घे.
नाही जेवणार?
बॅगेत ठेव.
इकडं बघ लावताना.
काय करू? बोलवलंय. आता आम्ही चाललेलो आहोत फ्लॅट बघायला पाटील काकांच्या इथे. कारण इथे बंगलो होता आमचा, जो इथे लिफ्ट आहे, जो आता फ्लॅटमध्ये झालेला आहे. तर माझी काकी परी आणि हे येत आहेत. आमच्या खूप आठवणी आहे त्या बंगल्यामध्ये. वाटलंच तर मी हा व्लॉगमध्ये फोटो असेल बंगल्याचा तर तो दाखवेल.
थांब
बघूया.
हे हा बघ सोना, हे इथून लिप आहे वाटतं.
ए एवढी लिफ्ट आहे जवळ.
हा हा बघ, हा एक लिफ्ट आहे.
हा हा बेडरूम असेल ना.
हा हा बेडरूम, हा किचन आहे, हा
हा किचन आहे,
हॉल किचन नुसता.
हॉल आहे, हॉल आणि किचन.
हा हॉल आहे, हा किचन आहे.
हा बघ इथे आहे बेडरूम, हा इथं बाथरूम, हा बघ इथं बेडरूम आहे.
इथं बेडरूम असेल आंघोळ.
हा बाई किती हा बेडरूम आहे,
हा बघ, हा एक बेडरूम आहे. हा हा एक बेडरूम आहे.
हा बेडरूम आहे. तो टॉयलेट आहे वाटतं.
हा एक इथे बेडरूम आहे. हे मोठे मोठे आहेत ग, पण बेडरूम मस्त आहे.
गॅलरी.
अरे बेडरूम नसेल हा,
बेडरूम ना.
बेडरूमच असेल. बेडरूमच मस्त आहे तरी पण. ही गॅलरी इथली ना ही.
ही गॅलरी म्हणजे घे दीदी.
घेऊ की का मी हा? या आई, असं जोरात आवाज द्या ना.
<laughs> आई असा
या आई, आमच्या इथून आवाज दिला त्यांना. ओ नानी, ओ नानी, बघा लवकर.
इकडे इकडे. <laughs>
मी ना तनुला नाही घेऊ की काय, तर आवाज द्या ना मला तुम्हाला.
असा आवाज दे मस्त.
खरंच ग भारी आहे.
थर्टी फर्स्टला आम्ही तिथे नाचत असू त्या साईडला आणि तुम्ही इथून नाचा.
आम्ही इथून नाचून नाही असं काही.
आले. आणि मस्त आहेत रूम, मोठे मोठे आहेत. पण इथे आम्ही आधी खेळायला यायचो. जुन्या आठवणी, त्या जुन्या आठवणी, मैत्रिणी होत्या तेव्हा. आणि आणि आज रिझल्ट होता इलेक्शन,
हा एक इथं आहे.
त्यामुळे तो बॅकग्राऊंडला आवाज येत असेल.
हा
नानी नाही, आई बोल बाबा.
कुठून येत आहेत माणसं? आवाज येतोय ना या साईडून येतोय. कुठला रिझल्ट होता आज बोली?
काय माहिती.
अरे इलेक्शनचा रिझल्ट होता ना.
हां, इलेक्शनचा ना. ए घापा,
हे गप.
आपला तर किती मोठा होईल यार.
हो, आपला व्हाईटच दिसते ना.
गाईज गाईज सपोर्ट करा, याच्यावरचा आमचा होईल काय ग.
म्हणजे बा हा एक आणि हा दोन. Hello.
With the beautiful view. कुठे गेले? अरे मला सोडून जात आहेत काय?
सगळे बुक झाले, बरोबर बुक झाले.
आपला काय चालला बघितलं आवडतं
पहिलाच आवडलेला ते.
काय माहिती एवढं.
तिला मी बोलली.
बाबू नाच.
ए आली वाटत मिरवणूक आली.
मिरवणूक आली, पण ती फटाके वाजतात, दिसतील नाही दिसतील सांगू नाही शकत, दूर झालं सगळं.
दोन वाजता मिरवणूक आली वाटते.
आणि मागाशी मी डवला सोडायला गेलती दादाकडे, कारण ती आता तिथे सध्या तिथेच राहणार आहे, त्यामुळे मोठी ताई आली आहे, त्यामुळे ती तिथेच राहणार आहे सध्या. आणि ती राहत नव्हती, तर आम्ही तिला कसं तरी पटवून नेलं आहे, नाही तर ती राहिली नसती. आणि बाकी ॲज युजल म्हणून या बि बिल्डिंग झाले तर आता काय वाटत नाही, पण जेव्हा बिल्डिंग नव्हती ना तेव्हा लिटरली आम्ही खूप फोटो काढले आहेत खालती बाटीलाकांच्या बंगलो, खूप भारी वाटत होतं ते. आणि वरून व्ह्यू पण मस्त येतो. आणि ह्या आहे तिथं गप्पा गोष्टी करतात आहे बघा, मस्त लागतं, यम्मी. इथे मी माझ्या उद्याच्या फ्लॉवर रांगोळीची तयारी करते. पेटल्स काढून घेते सगळ्या, कारण उद्या मला लवकर काढता येईल रांगोळी म्हणून. एवढी फुलं आता मी तयार करून घेतलेली आहेत, तुम्ही बघू शकता. झेंडूची, अस्टरची, रोजेस पेटल्स, हे ग्रीन आहेत एवढी. तर बघूया उद्या कसं होतंय फ्लॉवर्स रांगोळी. तर मी हा व्लॉग इथेच एंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.